विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना पुन्हा एकदा वेग आला आहे. भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी भेट दिल्याचा दावा केला जातोय. वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी एक्सवर व्हिडिओ शेअर करत यासंबंधीचा दावा केलाय. यासंबंधी ठाकरे गट किंवा भाजपाकडून कुठलीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. सिद्धार्थ मोकळे म्हणाले, शिवसेना खासदार संजय राऊत हे 25 जुलै रोजी रात्री 2 वाजता 7D Motilal मार्ग या ठिकाणी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना भेटले. त्यानंतर 5 ऑगस्ट रोजी रात्री 12 वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः गाडी चालवत एकटेच मातोश्री बंगला येथे गेले. 2 तास त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत बैठक घेतली, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी एक्सवर व्हिडिओतून केला आहे. एवढंच नाही तर ते पुढे म्हणाले, 6 ऑगस्टला उद्धव ठाकरे दिल्लीला गेले. जाताना सोबत कोण कोण होतं, तेथे जाऊन त्यांनी कोणाकोणाच्या भेटी घेतल्या आणि काय काय ठरलं हे त्यांनी जनतेला सांगावं, असं आवाहन सिद्धार्थ मोकळे यांनी केलं आहे. मात्र या त्यांच्या वक्तव्यात किती तथ्य आहे हे अजून कोणीच सांगू शकत नाही.